खडसे आणि महाजनांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं रक्षा खडसेंनी म्हटलंय. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. रक्षा खडसे यांनी जळगावामध्ये हा विश्वास व्यक्त केलाय. नाथाभाऊ आणि महाजनांना पुन्हा एकत्र पाहायचंय, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी हे वक्तव्य केलंय. तर आपण पाहतोय या क्षणाची महत्त्वाची बातमी, खडसे आणि महाजनांना एकत्र आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. या दोन्ही नेत्यांना आपल्याला पुन्हा एकदा सोबत काम करत असताना पाहायचंय अशी इच्छा रक्षा खडसे यांनी व्यक्त केली आहे आणि या दोघांनाही एकत्र आणण्यासाठी आपण मनापासून प्रयत्न करणार आहोत असं देखील रक्षा खडसे यांनी म्हटलंय.
नक्कीच गिरीश भाऊ असतील, नाथाभाऊ असतील, यांनी एकत्र येऊन या जिल्ह्यासाठी काम केलं तर चांगलंच आहे.
तुम्ही दोघांना एकत्र आणणार?
मी प्रयत्न नक्कीच करेल. बघा, असं मला पण आतापर्यंत मागचे चार वर्ष जर बघितलं, चार काय पाच सहा वर्ष जर बघितलं, या दोघांचा संघर्षच मी बघितलेला आहे, वादविवादच बघितलेले आहे. पण माझी सुद्धा प्रामाणिकपणे इच्छा आहे की दोघं नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे.
Zee चोवीस तास.